हाय सगळ्यांना, सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे तुम्ही? लाईक डन, धन्यवाद वैभव दादा. हाय. झाला का चहा पाणी नाश्ता? नाही. काय शेतात गेलेले होते की काय? अच्छा.
या मग चहा पिण्यासाठी. लाईव्हला आल्यानंतर सगळ्यांनी कमेंट करायचे आहे. लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पाऊस आहे की नाही वैभव दादा तुमच्या इकडे? तुम्ही खूपच सकाळी शेतात जाता वाटतं. सगळ्यांनी लाईव्हला आल्यानंतर कमेंट करायचे आहे. लाईक करा. कमेंट करत चला. नवीन असल्यावरती सबस्क्राईब करा चॅनलला. से हाय हाय, कशा आहात? आले आले, दोन मिनटं. कमेंट करत राहा, मी दोन मिनिटात आले. बोला, सगळ्यांनी कमेंट करत चला. कमेंट अडकलेले आहे. हे बघा, इकडे मराठी मीडियम शाळा आहे. आज शनिवार असल्यामुळे लवकर चालू झालेले आहे. कमेंट करा, कमेंट येत नाही.
लाईव्हला आल्यावर सगळ्यांनी कमेंट करा चला. आमचं घराशेजारी शेत आहे. खिडकीमधून दिसत असतं शेत. वैभव दादा गेलेत की काय? लाईक करा सगळ्यांनी लाईव्हला आल्यावर कमेंट करा. इकडे बाजूलाच बस स्टँड इकडे दिसत असेल, लोक उभी. इकडे शुगर फॅक्टरी आहे. हे बघा, इथे बस स्टँड आहे आणि इकडे धूर निघतोय तिथे दिसत असेल तुम्हाला, तर ती शुगर फॅक्टरी रस्त्याच्या पलीकडून साखर कारखाना आहे तो. आणि त्याच्या शेजारी डिस्लरी पण आहे, तिथे दारू बनते. पण आपल्या लाईव्हला येणारे सगळे माळकरी आहे, त्याच्यामुळे डिस्लरी नाही दाखवायची. हाय, कैसे हो आप? लाईक करो चॅनल को. सगळ्यांनी लाईव्हला आल्यानंतर लाईक करत चालायचं आहे, कमेंट करायचे आहे. हे शेतात कोथिंबीर लय उगलेली आहे ना. हम्म टाकळी की काय काय माहिती.
कमेंट करा, लाईक करा. सोयाबीन लावलेले आहे शेतामध्ये. ज्यांना ज्यांना माहीत नसेल त्यांच्यासाठी सांगते. मिस्टर गेलेले ड्युटीला. इकडे शुगर फॅक्टरी आहे, हे बघा, साखर कारखाना. आणि ते धूर निघतोय ना तिथनं, ती डिस्लरी आहे, तिथे दारू तयार होते. आणि ती एक दुसरे आहे ना, तिथून धूर नाही निघते, ते साखर कारखाना आहे तिकडे. एकदम जवळ जवळच आहे. तुम्हाला एक दिवस नक्कीच दाखवेल मी चालू झाल्यानंतर, कारण की बंद असल्यावर ते जाऊन देत नाही मध्ये. आणि लेडीजला एंट्री नाही शुगर फॅक्टरीमध्ये पण आणि डिस्लरीमध्ये पण. माझ्या मिस्टरांना सांगेल व्हिडिओ बनवण्यासाठी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. लाईक करा लाईव्हला आल्यानंतर, कमेंट करा. चला, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. तो भक्त पुंडलिका होता पापी आणि दुष्ट, आई बापाची केली सेवा, सार पाप झालं नष्ट. संत तुकोबासाठी आले नामदेव पाहिरी. संत तुकोबांसाठी आले नामदेव पायरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. एक वेशीची मुलगी भक्ती करून धन्य झाली. कान्होपात्राच्या देहानं मंदिरात जागा दिली. भक्ती पाहून भक्तांना.
आले भेटाया श्री हरी. सगळ्यांनी कमेंट करत चला, लाईव्हला आल्यावर लाईक करत चला. तीन जण आहे सी सीला आलेले आपल्या. आज का बरं लेट आले तुम्ही? कमेंट करत चला सगळ्यांनी लाईव्हला आल्यानंतर. ही सोयाबीन काय एवढी पिवळी पडते हो? अजून पण पकव अशा पकलेल्या नाही ना त्या? हो का? मला वाटलं औषध मारल्यामुळे असं झालंय काय.
आठ दिवसांनी.
कमेंट करत चला सगळ्यांनी लाईव्हला आल्यावरती. लाईक करत चला. वैभव दादा गेले वाटतं. त्यांचं शेतात काम चालू असेल ना, त्यामुळे गेले असतील ते. लाईव्ह घ्याता घ्या ना. हे बघा इकडे शुगर फॅक्टरी, इकडे बस स्टँड आहे. दिसतंय का तुम्हाला सगळं काही? कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. सगळ्यांनी लाईव्हला कमेंट करा.
लाईव्हला आल्यावर सगळ्यांनी कमेंट करा, लाईक करा. झालंय का तुमचं सगळ्यांचं चहा पाणी नाश्ता? नाश नाश्ता नाश्ता नाश्ता. लाईक करा लाईक. कळालं का? लाईव्हला आल्यावर सगळ्यांनी कमेंट करत चला. वाव, बेल आणली वाटतं शाळेत, बरं झालं. बेल नव्हती एवढ्या दिवसापासून. टन टन टन. इथं मस्तपैकी मराठी मीडियम शाळा आहे. तुम्हाला आवाज येत असणारी. थोड्या दिवसात मी पण जाणार आहे शिकण्यासाठी, नाही शिकवण्यासाठी. चुकीचं बोललं गेलं, शिकवण्यासाठी बोलणार होते पण शिकण्यासाठी आलो. लाईक करत चला सगळ्यांनी.
सगळ्यांनी लाईव्हला आल्यानंतर कमेंट करायचं आहे. एम एस संदीप टेटस, धन्यवाद कमेंट केल्याबद्दल. हाय, सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा. हे फसल बघून काय फसल बोलता का फसल बोलता? सोयाबीन टाकलेले आहे शेतामध्ये, आता ती काढण्यात येणार आहे लवकरात लवकर.
सगळ्यांनी लाईव्हला आल्यानंतर कमेंट करायचं.
हे बघा, इकडे sugar fact factory sugar factory आहे इकडे, साखर कारखाना. बघू शकतात कसे पब्लिक येता जातात, भरपूर गर्दी असते. इकडे बस स्टँड आहे.
भरला का?
हाय, सगळ्यांनी कमेंट करत चला लाईव्हला आल्यानंतर. लाईक केलं नसेल तर लाईक पण करा. या सगळ्यांनी चहा पिण्यासाठी. हे बघा, इथे मराठी मीडियम शाळा आहे बाहेर. चला, तुम्हाला पण दाखवते मी. मस्तपैकी मुलं सकाळी आता जेवणाची सुट्टी झालेली आहे त्यांची. आता जेवण करण्यासाठी ते बसलेले आहे. कमेंट करत चला, लाईक करत चला सगळ्यांनी लाईव्हला आल्यावर. लाईव्हला सगळ्यांनी कमेंट करायचे आहे. इकडे सिलिंग बनवलेली आहे नवीन. कमेंट करा, लाईक करा. हम तो चाय पियेंगे.
कमेंट करा सगळ्यांनी, लाईक करा लाईव्हला आल्यानंतर. इकडे गाडी लावलेली, इकडे गाडी लावण्यासाठी शेड आहे. इकडे इकडे पत्त्याचं झाड आहे बाहेर. कसं वाटलं मग बंगला? चला तर मग बाय, भेटूया थोड्याच वेळात.